जालन्यातील सहकारी साखर कारखाना शेतकऱ्यांच्या ताब्यात देऊन सुरू करण्याच्या प्रमुख मागणीसाठी 27 जानेवारीपासून कारभारी महाराज अंबोरे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. कारखान्यातील गैरव्यवहाराची चौकशी करावी, तसेच कारखान्यातून गेलेला जालना नांदेड समृद्धी महामार्ग रद्द करण्यात यावा, सर्व बेकायदेशीर बोगस व्यवहारांची चौकशी करून व्यवहार रद्द करण्यात यावे, अशी मागणी आंदोलनकर्ते शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष अंकुशराव देशमुख यांनी केली आहे. या आमरण उपोषणाला 5 दिवस झाले असून सरकारच्या वतीने आजपर्यंत कोणतीही दखल घेतली नसल्याचे ते सांगतात. कोणीही वैद्यकीय तपासणीसाठी आले नाही, असेही त्यांनी सांगितले. दरम्यान या ठिकाणी सोमवारपासून साखळी उपोषण सुरू करण्यात येणार असल्याचेही आंदोलनकर्ते अंकुशराव देशमुख यांनी सांगितले.
साखर कारखाना ईडीने जप्त केला तो शेतकऱ्याच्या ताब्यात यावा. वळविलेल्या जालना नांदेड समृद्धी मार्ग जो मुद्दाम वळविलेला आहे कारखान्यातून, कारखाना कधी सोडून आहे तो स्टेटमध्ये तो बंद व्हावा. या दोन मागण्यासाठी हा का आम्ही 27 जानेवारीपासून हे आमरण उपोषण सुरू केले आहे. आमरण उपोषणासाठी एक 70 वर्षीय गृहस्थ जे कारभारी पाटील आंबोरे हे बसलेले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे. शासनाने कुठल्याही प्रकारे पाहिजे तशी दखल घेतली नाही, आरोग्य तपासण्या होत नाही आणि त्यांचं आंदोलन चालू आहे. आमचं आंदोलन चालू आहे. आमचं आंदोलन जोपर्यंत साखर कारखाना ताब्यात येत नाही आणि जोपर्यंत रस्ता बंद होत आम्हाला हे मिळत नाही, हमी मिळत नाही, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालू ठेवणार आहोत. कारखान्याची खरेदी विक्री झाली, व्यवहार झाला, तो अत्यंत बोगस पद्धतीने झाला. इतक्या बोगस झाला की आमच्याकडे कर्ज नसताना 11 कोटीचं कर्ज होतं फक्त आणि 33 कोटी दाखवून तो कारखाना दरम्यानच्या काळात आमचा 72,000 कोटी, 72,000 कोटी साखर होती. साखर अशी असतानाही त्या साखरेचे 16 कोटी, 16 कोटी आले. कुठलेही पैसे आमच्याकडे नसतानाही तो कारखाना लिलावात काढला गेला. अवसानात काढताना कुठल्या नियमाचं पालन केलं नाही. अधिकारी हराशी वगैरे करून टाकले आणि नंतर अवसान अधिकारी नेमला गेला. हे सगळं बेकायदेशीर व्यवहार झालेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये असे कारखाने 300 ते 400 कोटी लोकांकडे आहे साखर कारखाने, त्यांना कुठे हात लावला गेलेला नाही. परंतु आमच्या इथील ते लोकप्रतिनिधित्व अत्यंत ढिसूळ असल्यामुळे आणि भ्रष्ट व्यवस्थेला मदत करणार असल्यामुळे हा कारखान्याचा सगळ्या दोन जालना आणि बदनापूर तालुक्यातील 10,000 शेतकऱ्याच्या याला हे लावलं काय अक्षरा लावल्या आणि त्यांना वाटोळ केलं त्यांचं. म्हणून आमची अशी मागणी, या शेतकऱ्याचं कल्याण करायचं असेल तर ते साखर कारखाना ज्या बाळासाहेब पवारांनी तत्कालीन खासदारकीच्या काळात 86-87 सालीला कुठलाही एक शेअर्स न जमा करताना 5 वर्ष कारखाना सुरू केला आणि 5 वर्षात कर्जमुक्त केला. असं असताना आमच्याकडे कर्ज नसताना हा कारखाना हेतू पुरस्पर अगदी एका रचना रचून काय हे कारखाना त्यांनी जप्त केले, ताब्यात घेतला होता. आम्ही ईडीकडे तक्रार केली शेतकऱ्यांनी आणि त्या तक्रारीच्या आधारे त्यांच्या ईडी झाली या लोकांवर, खरीददारावर, आणि म्हणून तो कारखाना जप्त केला. तो कारखाना आमच्या ताब्यात यावा, रस्ता वळलेला रस्ता तो बंद व्हावा, पूर्वीच्या सर्वेप्रमाणे व्हावा अशी आमची मागणी आहे.